आहे ना, तुम्ही कुठं परके आहे?
तुम्ही आमचे
पक्षपाती पक्षपाती नाही, तुमचे लोक खालच्या सांगतात की भाजपमध्ये प्रवेश करा मग तुम्हाला निधी मिळेल.
तुम्ही पण आपले आहे ना. तुम्ही असं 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 आपलं आणि टोपलं का करता तुम्ही? तुमचे, अरे बाबा, तुम्ही तुमचे आमचे का करताय अजून?
ऐके तुमच्या समोरच आहेत, मग तुम्हाला निधी मिळेल. तर पक्षपाती न करता खासदार साहेब आम्ही तुमच्याकडे आलोय, खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे आलोय.
हा. मी आपल्याला काय सांगितलं की तुम्ही आम्ही सगळे मिळून महाराष्ट्राचे नागरिक आहोत, सोलापूरचे नागरिक आहोत, त्यामुळे तुम्ही आणि आम्ही हा विषय वेगळा की जनता ठरवते तेव्हा ठरवू.
तेच आमचं मत आहे की पालकमंत्री हे पालकत्व घेतलेलं असतात, सगळ्यांचे आहेत.
आपण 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 पालक बिलकुल. मी
तर हा निधी समान जसा समान निधी व्हावा.
अनियमितता नाही झाली पाहिजे.
भेदभाव न होता समान निधी.
सरसकट सगळ्या, जसं इतर आमदारांना भेटतंय तसं लोकप्रतिनिधी म्हणून खासदारांना भेटणं हे अनिवार्य आहे आणि हे आतापर्यंत झालंय सोलापुरात. पालकमंत्री कोणत्याही पक्षाचे असू दे, आमदार कोणत्याही पक्षाचे असू दे, आम्हाला थोडंसं त्याच्यामध्ये तफावत वाटते आहे.
त्याचा अनुभव रोहिणीताईंना आहे.
खरं ते बोलते दादा, कारण का आम्ही सगळे एक, सचिन भाऊ एक मिनिट, आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आहोत, सगळे माजी आजी नगरसेवक, माजी आजी
मंत्री महोदय, एक एक मिनिट. मी
माझी
महापौर, माजी आजी स्टँडिंग कमिटी चेअरमन. तर आमच्या सगळ्यांच्या वतीने मी विनंती करते की आपण पालक पालकमंत्री ह्या नात्याने सरसकट सगळ्यांना पारदर्शक पद्धतीने समान निधीचं वाटप करा.
पालक
आम्ही आमच्या स्वतःसाठी नाही पण सोलापूरच्या लोकांसाठी, नागरिकांसाठी मागत आहोत. आपण कृपया हा अन्याय आमच्यावर नाही पण त्यांच्यावर करू नका.
जो अन्याय झाला नाही, जो जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात, जो अन्याय झाला नाही त्या संदर्भात अन्याय तुम्ही म्हणायचं काही कारण नाही.
माझं मंत्री माझं एकदा ऐकून घ्या. माझं मंत्री महोदय,
डीपीडीसीचा निधी वाटपाचं काम चालू आहे, अजून वाटून संपलेला नाही, त्यामुळे आपल्यावर अन्याय झाला असं आपण डायरेक्ट म्हणणं चुकीचं आहे.
नाही साहेब, साहेब नाही
मुळात मुळात
आमच्यावर नाही, लोकांवर.
नाही काय झालं, तुमची लिस्ट जे भारतीय जनता पार्टीचे आहे त्यांचे प्रमाण आता मंजूर झाला आहे आमचा.
सगळं पुन्हा तुमची आणि आमची चालले
नाही साहेब, आम एनकॅप एनकॅप इनकॅपचा विषय झाला.
नाही नाही, असं कोणता एनकॅपचा निधी महा महानगरपालिकेत खूप मोठी अनियमितता होताना आम्हाला दिसले आणि माननीय आयुक्त आणि प्रशासकांनी पण हे मान्य केलं आहे आणि त्याच्यामध्ये पण खूप मोठी तफावत, आता मला तो विषय आणेल, पण ते झालंय आणि ते ऑन ब्लॅक अँड व्हाईट आहे, ऑन रेकॉर्ड आहे. तर कृपया ह्या बाबतीत डी पी डी सीमध्ये तरी आपण संवेदनशील आहात, आपण ते होऊ नका देऊ अशी मी तुम्हाला विनंती करते.
थोडं माझी भावना ऐकून घ्या एकच मिनिट. ताई, तुम्ही खासदार आहेत.
हा,
बोला
ताई ताई झालं, तुम्ही ऐकून घ्या.
प्रस्ताव सगळे दाखल आहेत, फक्त प्रमाण आहे.
बोला.
माझी भावना तर ऐकून घ्या, म्हणजे आमदार म्हणून की मी म्हणजे मी म्हणजे कधी तुम्ही पालकमंत्री आहेत, तुम्ही सगळ्यांना व्यवस्थित न्याय द्याल दुमत नाही, पण ताईंच्या माहितीसाठी सांगतो, ते म्हणले की सोलापूरची आजपर्यंतची परंपरा आहे, समान न्यायाने वाटप होत आले. अडीच वर्षात भाऊ, म्हणजे ह्याचा अर्थ असं नाही की तुम्ही त्यांना देऊ नका, अवश्य द्यायला पाहिजे, तेही लोकप्रतिनिधी आहेत. पण अडीच वर्षात आम्ही विरोधात असताना ताई माझ्या आमचे सहकारी होते, आमदार होते, त्यांनी माहिती काढावं, एक रुपया नाही मिळाला.
फक्त मी तुमचा शब्द करेक्ट केला, तुमचा तुमचा शब्द करेक्ट केला.
कोण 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 कोण?
त्यावेळेचे पालकमंत्री होते.
नाही, कोण होतं पालकमंत्री?
सरकार तुमचे.
ठीक आहे, चला.
साहेब, त्यावेळचे पालकमंत्री आपले सग मित्रपक्षात आहेत ते.
मी ताईंचा शब्द दुरुस्त केला, बाकी काय नाही.
जे ते आता तुमच्याकडे आहे भरणे बाबा,
चला चला, धन्यवाद.
नाही, एक एक
माझा वाद नाही.
भरणे बाबा तुमच्याकडेच आहेत
शब्द
मिनिट आता तुम नाही नाही
ना.
शब्द दुरुस्त, तुमचा वाक्य करेक्ट केला, बाकी काही नाही केलं.
पण मला फक्त एवढंच म्हणायचंय, एक चूक झाली की दुसरी चूक व्हायलाच पाहिजे का?
मी ताई म्हणलो का?
त्यांच्यात आणि त्यांच्यात फरक आहे का नाही?
मी म्हणलो का? तसं नाही म्हणलो. मी म्हणलं ती चूक रिपीट सगळ्यांनी
चला चला,
Thank you दादा.
असेल.
धन्यवाद धन्यवाद सर.
आता कोणच्या?